नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप पेखळे. आपण निघालेलो आहे चारधाम यात्रेसाठी. आपल्याला जो निसर्गसंपन्न प्रदेश दिसतो आहे तो आहे भारताचं प्रथम गाव. त्या गावाचं नाव आहे माना गाव. आपण बघू शकता या ठिकाणी आहे सरस्वती मातेचा उगम. सरस्वती नदी याच ठिकाणी दिसते आणि याच्यानंतर ती पुन्हा कुठेही दिसत नाही. हे जे समोर मंदिर दिसतंय हे मंदिर आहे वाल्मिकी ऋषींचं. या ठिकाणी महाभारत लिहिलं गेलं होतं. गणपती आणि वाल्मिकी ऋषींनी हे महाभारत या ठिकाणी लिहिलेलं होतं. आपण या ठिकाणाहून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला दिसतं हे आहे स्वर्गारोहण मार्ग, ज्या ठिकाणी आपल्याला पाच पांडवांची कथा आपल्याला माहिती असेल. तब्बल 18 दिवस युद्ध सुरू होतं आणि युद्ध सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्यांनी अनिती केली असे कौरव सगळे मारले गेले. मारले गेल्यानंतर तब्बल 36 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने पांडवांनी राज्य केलं. राज्य केल्यानंतर मात्र एक दिवस गांधारी मातेने ज्या पद्धतीने आमच्या समस्त कौरवांचा तुम्ही नाश केला त्या पद्धतीने श्रीकृष्णाला सुद्धा शाप दिला की तुमच्या सगळ्या यादव कुळाचा नाश होईल आणि यादव कुळाचा नाश होईल ही जेव्हा पतिव्रता गांधारीचा शाप श्रीकृष्णांना कळून गेला, श्रीकृष्णांनी सुद्धा त्या ठिकाणी द्वारका नगरी सोडून दिली आणि सोडून दिल्यानंतर ते सरळ निघाले जंगलात. एका शिकाऱ्याच्या बाणाने त्यांचा मृत्यू झाला असं म्हटलं जातं. त्यानंतर पांडवांनी सुद्धा आपले सगळे राजवस्त्र त्यागले आणि ते सुद्धा आपला संन्यासाश्रम स्वीकारला आणि ते चारधाम यात्रेसाठी निघाले. चारधाम यात्रेसाठी निघालेले असताना सर्वात प्रथम या ठिकाणी त्यांना पूर्ण चारधाम यात्रा केल्यानंतर ते आपण बघू शकता की हा जो पर्वत आहे नारायण पर्वत, या ठिकाणी ते जाण्यासाठी निघाले आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वात पहिले चालत असताना प्रचंड दगदग झाल्यामुळे प्रथम सहदेवांचा मृत्यू झाला. सहदेवांचा मृत्यू झाल्यानंतर पुढे द्रौपदीही या ठिकाणी मृत्यू झाला आणि या सगळ्यांचं दुःख पांडवांना होत होतं, पण आता काहीच करू शकत नाही. अशा वेळी जो परमप्रतापी धनुर्धर होता नकुल आणि अर्जुन हेही स्वर्गवासी झाले आणि त्याच्यानंतर भीमालाही कुठंतरी याची असह्य व्हायला लागलं आणि त्यांचाही या ठिकाणी मृत्यू झाला. शेवटी उरले ते फक्त आपले धर्मराज युधिष्ठिर आणि हे धर्मराज युधिष्ठिर त्यांच्यासोबत फक्त एक श्वान होतं आणि हे श्वान आणि धर्मराज युधिष्ठिर या ठिकाणी स्वर्गामध्ये पोहोचले आणि स्वर्गामध्ये भगवान इंद्रदेवांनी त्यांना प्रेमाने स्वागत करून बोलावले. अशी ही कथा आपल्याला निश्चितपणे महाभारत पर्वामध्ये दिसून येईल.
मित्रांनो, आपण आलेलो आहे भारताच्या प्रथम गावामध्ये, ज्याचं नाव आहे माना गाव. आणि या ठिकाणी आहे आपल्याला बघायला मिळतंय ती सरस्वती माता आणि त्या सरस्वतीचे मातेचं आपल्याला हे रूप बघायला मिळतंय. फक्त एकाच ठिकाणी सरस्वती नदी आपल्याला बघायला मिळेल, याच्यानंतर ती लुप्त होते आणि पुढे ती दिसतच नाही. आपण बघू शकता या ठिकाणी सरस्वती मातेचं दर्शन आपण या ठिकाणी घेऊ शकता आणि याच्यानंतर ती लुप्त होऊन जाते, हे पण आपल्याला दिसते. या ठिकाणी सुंदर मंदिरं पण उपलब्ध आहे, अत्यंत सुंदर आपल्याला बघायला मिळेल. तिचं रौद्र रूप आपण बघू शकता. जय सरस्वती माता. असं म्हटलं जातं की ज्या सरस्वती मातेने जेव्हा रौद्र रूप घेतलं आणि पांडवांना स्वर्गाच्या दारापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं, त्यावेळी महाबली भीमांनी हा प्रचंड मोठी शिळा, दगडाची शिळा उचलून या ठिकाणी टाकली आणि हा पूल तयार केला, त्यालाच भीमखाल असं म्हटलं जातं. भारताच्या या प्रथम गावामध्ये सुद्धा महाराष्ट्राची छबी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी आहे गणपती बाप्पा, हनुमान. परंतु आपण आतमध्ये जर गेलो तर या ठिकाणी आहे संत हा.